नमस्कार, YADNYYA PRASAD या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी श्री प्रसाद प्रमोद जोगळेकर आपणा सर्वांचं सहर्ष मनःपूर्वक स्वागत करतो. आज आपण माहिती जाणून घेत आहोत ती मार्गशीर्ष महिना आणि देवदीपावली याविषयी. तर भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत असं एक सांगितलेलं वचन आहे की मासाना मार्गशीर्षोहम, म्हणजे हे जे महिने आहेत हिंदू महिने, त्यांमध्ये मार्गशीर्ष महिना हे जणू माझंच रूप आहे असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. तर याच्यामध्ये परम महत्त्व ह्या महिन्याचं विशद होतं. हा जो मार्गशीर्ष महिना आहे, मार्गशीर्ष महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला म्हणजे पहिल्या दिवशी देवदीपावली असते. त्याचपासून या दिवसापासून चंपाषष्ठीपर्यंत श्री खंडोबा यांचे षड्रात्र महोत्सव देखील साजरा होत असतो. तर या देवदीपावलीच्या दिवशी आपल्या घरातील जे देव आहेत, आपली कुलस्वामी कुलदेवता आहे यांचे टाक आहेत किंवा आपले जे उपास्य दैवत आहे यांच्याप्रती विशेष सेवा करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगतं. त्यांच्याकरता दीप प्रज्वलन करावं. दिवाळीत आपण जसे दीप प्रज्वलित करतो तशीही उद्या देवांची दीपावली आहे, पहिला दिवस देवदीपावली. तर त्याकरिता देवांना विशेष दीपसेवा देवांसमोर अर्पण करावी. आपले जे देव असतील ते उजळावेत, म्हणजे छान ते स्वच्छ करावे, देवघर छान स्वच्छ करावं, देवतांची पंचामृती अभिषेकपूर्वक पूजा करावी. त्याचप्रमाणे आपल्या ग्रामाची जी मुख्य ग्रामदेवता आहे, आपल्या स्थलाची स्थलदेवता आहे, आपल्या घरची वास्तुदेवता आहे, यांचं दर्शन घ्यावं. ग्रामदेवतेचं वगैरे स्थलदेवतेचं दर्शन घ्यावं. वास्तुदेवतेला छान नैवेद्य अर्पण करावा. आपल्या देवदेवतांना महानैवेद्य अर्पण करावा, त्यांची येन केन प्रकारेण सेवा करावी. आपल्या कुलदेवतेप्रती काही सेवा अर्पण करावी, तिचा नामजप करावा, अभिषेक करावेत वगैरे धार्मिक गोष्टी करून आपल्या देवदेवतांची संतुष्टता या दिवशी निश्चित राखावी. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री लक्ष्मी पूजनाचे देखील अनन्यसाधारण महत्त्व धर्मशास्त्रकारांनी सांगितलेले आहे. गुरुवारी असे हे श्री महालक्ष्मीचे पूजन करावे. अनेक ठिकाणी श्री विष्णू पूजा ह्या महिन्यामध्ये केली जाते. श्री सत्यनारायण पूजा असेल किंवा श्री विष्णूंवर अभिषेक असेल, तुलसीपत्र अर्पण असेल, अशा विविध मार्गांनी विष्णूंची महाविष्णूंची लक्ष्मीसहित पूजन करावे, त्यांची पूजा करावी. आपल्या कुलस्वामी कुलदेवतेची पूजा ही अनन्यसाधारण महत्त्वाची आहे. तर अशा अनेक गोष्टींनी हा मार्गशीर्ष महिना अत्यंत शुभदायक आहे. तो आपल्यालाही असाच शुभदायक पुण्यदायक व्हावा यासाठी हे सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी विशेष आचरण कराव्यात. अशा प्रकारची जी काही विविध माहिती आहे ती मिळवण्यासाठी आपलं हे जे चॅनल आहे YADNYYA PRASAD हे निश्चित सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.